हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आपण तिसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
छांदोग्य उपनिषदामध्ये वेदोक्त यज्ञविधींचे वर्णन करण्यात आले आहे. तर वेदांमध्ये सांगितलेले जे विविध यज्ञ आहेत त्याची कशी पद्धत आहे, काय नियम, काय करायचं, काय करायचं नाही, सगळं काही या छांदोग्य उपनिषदामध्ये लिहून ठेवलेलं आहे. यज्ञकुंडामध्ये पाच प्रकारच्या अग्नीमध्ये पाच प्रकारच्या आहुती दिल्या जातात. ते पाच अग्नी म्हणजे स्वर्गलोक, मेघ, पृथ्वी, पुरुष आणि स्त्री आहेत. तर जर तुमच्याकडे हे अग्नी लिहिताना क्रमवारी मी सांगितली आहे त्याप्रमाणे नसेल तर दुरुस्त करा, ती प्रिंटिंग मिस्टेक आहे. खरं असं पाहिजे स्वर्गलोक, मेघ, पृथ्वी, पुरुष आणि स्त्री. ठीक आहे, म्हणजे स्त्री आणि पुरुष असं लिहिलंय तर पुरुष आणि स्त्री या क्रमाने ते पाहिजे. पुढे म्हटलं आहे पाच प्रकारच्या यज्ञ आहुती म्हणजे श्रद्धा, चंद्रावरील भोक्ता, वर्षा, अन्न आणि वीर्य होय. तर याविषयी आपण आधीच जाणलं आहे. श्रील बलदेव विद्याभूषण यांची जी गीताभूषण टीका वाचली होती त्यात आपण वाचलं होतं. थोडक्यात थोडी रिव्हिजन करूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल की हा जो मनुष्य आहे तो वैदिक शास्त्राच्या आज्ञेनुसार, कर्मकांडानुसार मोठ्या श्रद्धेने यज्ञ करतो. यज्ञामध्ये, यज्ञाच्या अग्नीमध्ये दही, तूप वगैरे द्रव्य वाहतो, अर्पण करतो. तर जे काही तो अर्पण करतो तर त्याला म्हटलं जातं आहुती करणं, आणि अग्नीमध्येही अर्पण केली जाते आहुती. तर हा जो व्यक्ती आहे तो मोठ्या श्रद्धेने या यज्ञाच्या अग्नीमध्ये आहुती घालतो. तर स्वर्गात जायचं आहे तो यज्ञ जेव्हा हा व्यक्ती करतो आहे त्या यज्ञाला म्हटलं जातं ज्योतिष्टोम यज्ञ. तर या यज्ञामध्ये हा व्यक्ती जो आहे तो दही दू दही आणि तूप याची आहुती श्रद्धेने वाहतो तेव्हा त्याचं पूर्ण श्रद्धा असते की मी इथे पृथ्वीवर हा यज्ञ करतो आहे, या यज्ञाद्वारे मला मृत्यूनंतर स्वर्गलोकात पुढचा जन्म प्राप्त होईल. तर हा त्याला पूर्ण विश्वास आहे. तर हा व्यक्ती आहे तो यज्ञ करतो, तर त्यांनी काय केलं आहे, यज्ञ अग्नीमध्ये श्रद्धेची आहुती दिली आहे. तर त्याचा हा जो अग्नी आहे म्हणजे तो श्रद्धेची आहुती घालतो, तर अग्नी म्हणजे काय आहे, इथे स्वर्ग आहे. का अग्नी म्हणजे स्वर्ग आहे? कारण त्याचं ध्येय आहे मला स्वर्गात जायचं आहे. तर तो आपल्या श्रद्धेची आहुती अग्नीमध्ये घालतो, म्हणजेच स्वर्ग या अग्नीमध्ये घालतो. तर असा हा व्यक्ती आहे, त्याचा आता मृत्यू झाला आहे, तेव्हा देवता जे आहेत ते त्या व्यक्तीला स्वर्ग लोकात घेऊन जातात. आता हे जो त्याने जी श्रद्धेने आहुती दिलेली आहे, हा, तर त्या त्या श्रद्धेने हा व्यक्ती जो आहे, हा जीव आहे, तो आवृत्त होतो, झाकला जातो आणि त्याला देवतांद्वारे स्वर्गात नेलं जातं. म्हणजेच आता श्रद्धेची आहुती जी आहे ती कशात बदलली जाते, स्वर्गातील शरीरामध्ये परिवर्तित होते. म्हणजेच काय आहे, श्रद्धेने त्या व्यक्तीने जे यज्ञ अग्नीमध्ये जे काही समर्पित केलं आहे, आहुती दिली आहे, त्यामुळे त्या जीवाला आता स्वर्गातलं देवतेचं शरीर प्राप्त झालेलं आहे. एवढं कळलं. आता हा जो जीव स्वर्गात राहतो आहे तिथे तो आपल्या पुण्याच्या जोरावर जे काही सुख उपभोग आहेत ते भोगतो. पुण्य संपलं आहे तर मग काय आहे, आता तो जीव त्या स्वर्ग लोकात फार काळ राहू शकत नाही, त्याला आता पृथ्वीवर पाठवायचं आहे. त्यामुळे ह्या ज्या स्वर्गातल्या देवता आहेत त्या काय करतात, ह्या जीवाचं जे स्वर्गीय शरीर असतं त्याला मेघामध्ये अर्पण करतात. मेघ, इथे तुम्ही अ पाच अग्नी आहेत त्यातला दुसरा अग्नी आहे तो मेघ म्हणून वाचला आहे. तर मेघ म्हणजे ढग. तर या जीवाला या ढगामध्ये अर्पित केलं जातं. म्हणजेच या जीवाला, जीवाचं जे स्वर्गीय शरीर आहे त्याला या पावसाच्या देवतारूपी जो ढग आहे त्यामध्ये त्याला अग्नी म्हटलं आहे, तर त्याच्यात आहूत केलं जातं.
घातलं जातं. तर आता पुढची स्टेप काय आहे, हा जीव आहे तो पावसाचं रूप धारण करतो. आता पाऊस पडायला लागला आहे, तर तो जीव आहे तो या पावसाच्या वर्षाच्या रूपामध्ये पृथ्वीवर येतो. स्वर्गातून त्याचा प्रवास पृथ्वीकडे होतो. म्हणजेच ज्या स्वर्गलोकातल्या देवता आहेत त्या जीवाला हे जो वर्षाव आहे, पाऊस आहे, त्याच्या सहित पृथ्वीरूपी अग्नीत समर्पित करतात. स्वर्गातला जीव आता पृथ्वीवर आला आहे. मग तो जीव जो आहे पावसावाटे, पावसाच्या पाण्यावाटे तो जमिनीत शिरतो आणि धान्याचं रूप धारण करतो. आता धान्याचं रूप धारण केलेलं आहे तर तुम्ही जर आहुती बघितल्यात तर त्यात एक दोन तीन चौथी आहुती आहे ती अन्न आहे. अन्न म्हणजे धान्य. हा, तर आता हा जीव आहे तो धान्य, अन्न धान्य रूपात आलेला आहे. एक पुरुष आहे तो ते अन्न खातो. हा, तेव्हा काय होतं, ते अन्नाबरोबर तो जीव आहे तो पुरुष रूपी यज्ञामध्ये आहूत होतो. म्हणजे धान्याची आहुती, अन्नधान्याची आहुती त्या पुरुष रूपी अग्नीमध्ये वाहिली जाते आणि त्या जीवाचा अन्नधान्या वाटे पुरुषाच्या शरीरात प्रवेश होतो. आता हे जे अन्न खाल्लं आहे पुरुषांनी त्याचं रूपांतर वीर्यामध्ये होतं, वीर्य बनतं पुरुषाचं. आणि हा जो जीव आहे तो आता वीर्याबरो वीर्यामध्ये आहे, तो स्त्रीरूपी अग्नीमध्ये ते वीर्य घातलं जातं. म्हणजे जीवाबरोबरच ते वीर्य आहे ते स्त्रीरूपी अग्नीमध्ये आहूत केलं जातं. पुढे या स्त्रीला या वीर्यामुळे गर्भधारणा होते. तर गर्भधारणा झालं आहे, योग्य वेळ झाला की ती स्त्री आहे ती बाळ जन्माला घालते. तर अशा रीतीने तो जीव आहे तो मनुष्य रूपात पृथ्वीवर शरीर प्राप्त करतो. तर हा सगळा त्याचा प्रवास आहे. छांदोग्य छांदोग्य उपनिषदामध्ये हे सगळं वर्णन आहे. आता पुढे वाचते आहे मी. प्रभुपाद लिहितात, यज्ञ पद्धतीमध्ये जीवात्मा विशिष्ट स्वर्गलोकांच्या प्राप्तीकरता विशिष्ट यज्ञ करतो. तर विशिष्ट प्रकारचे स्वर्गलोक आहेत. म्हणजे स्वर्गलोकातही चंद्रलोक, चंद्र देवता आहे त्याचा एक लोक आहे, सूर्याचा एक लोक आहे, इंद्राचा एक लोक आहे, वरुण देवाचा एक लोक आहे. लोक म्हणजे काय, घरं आहेत तिकडची. जसं आपण म्हणतो ही कॉलनी ती कॉलनी, तसे भगवान सॉरी हे जे देवता आहेत त्या स्वर्ग लोकात विविध ग्रह लोकात राहतात आणि हे सगळे ग्रह आहेत देवतांचे, ते मिळून स्वर्ग लोक होतो. आणि म्हणून इथे म्हटलंय की असे जीव आहेत ते विशिष्ट स्वर्ग लोकांच्या प्राप्तीकरता विशिष्ट यज्ञ करतात. म्हणजे कुणाला चंद्रावर जायचंय तर तो तशा प्रकारचा सांगितलेला यज्ञ करेल अशा रीतीने. आणि अशा यज्ञामुळे त्या जीवाला त्या लोकांची प्राप्ती होते. चंद्राचं पूजन करतो आहे तर चंद्र लोकात जाईल असं. जेव्हा यज्ञजन्य पुण्य क्षीण होते तेव्हा जीव पर्जन्याच्या रूपात पृथ्वीवर परतून येतो. तर यज्ञजन्य पुण्य म्हणजे काय, यज्ञ केल्यामुळे जे पुण्य गोळा झालेलं आहे ते त्याच्याद्वारे आता जीव उच्च लोकात स्वर्ग लोकात गेला आहे, उपभोग घेतला आहे त्यांनी तिथे राहून, आणि मग त्याचं पुण्य क्षीण झालं आहे, तर मग तो जीव आहे तो पर्जन्याच्या पावसाच्या रूपात पृथ्वीवर परत येतो. आणि मग तो जीव धान्याचे रूप धारण करतो आणि मनुष्य ते धान्य खातो आणि त्या धान्याचे रूपांतर वीर्यामध्ये होते. त्या वीर्यापासून स्त्रीला गर्भधारणा होते आणि याप्रमाणे जीवात्म्याला यज्ञ करण्यासाठी आणि त्याच चक्राची पुनरावृत्ती करण्यासाठी पुन्हा मनुष्य देह प्राप्त होतो. तर पुनरावृत्ती म्हणजे काय, असा हा जो जीव आहे जो स्वर्गात जाऊन आलेला आहे त्याला आता पुन्हा इच्छा आहे की मला तसंच सुख उपभोगायचं आहे. मग असा मनुष्य शरीर धारण केलेला जीव पुन्हा वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार यज्ञ करतो, पुण्य गोळा करतो, स्वर्गलोकात जातो, तिकडे दैवी देवतांचं शरीर प्राप्त करतो, आनंद उपभोगतो. पुण्य संपलं की पुन्हा पावसाबरोबर खाली येतो. तर हे काय आहे, ह्याचे या चक्राची पुनरावृत्ती, पुन्हा पुन्हा या चक्रात तो फिरत राहतो. या प्रकारे भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्म्याची सतत ये जा सुरू असते. तशी भौतिक प्रकृती आहे, या भौतिक जगतामध्ये हा जीवात्मा आहे, तो कधी वर जातो कधी खाली येतो, ये जा सुरू आहे. परंतु कृष्ण भावनाभावित मनुष्य अशा प्रकारचे यज्ञ करण्याचे टाळतो. तो म्हणजे कोण, कृष्ण भावनाभावित मनुष्य कृष्ण भावनेचा स्वीकार करतो, प्रत्यक्ष कृष्ण भावना तो स्वीकारतो आणि त्या योगे भगवत धामात परत जाण्याची तयारी करतो.
तर असा हा जो जीव आहे त्यांनी मनुष्य देह प्राप्त झाला केला आहे, त्याला मनुष्य देह मिळाला आहे आणि भक्तांच्या संगामुळे, भक्तांच्या आणि भगवंतांच्या कृपेमुळे आता तो कृष्ण भावनेत आलेला आहे. कृष्ण भावना भावित झालाय म्हणजे कृष्ण भक्ती करतो आहे तो. मग तो या भौतिक जगतातील विविध लोकांमध्ये ग्रहलोकात जाण्यासाठी, स्वर्गात जाण्यासाठी तो कोणतेही हे कर्मकांडीय यज्ञ करत बसत नाही. तो काय करतो, प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा स्वीकार करतो, म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांची सेवा करायला लागतो, वैदिक शास्त्र ऐकतो. तर अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या मार्गदर्शनाच्या माध्यमाने हा भक्ती करतो आणि जीवन सफल करून तो भगवत धामात परत जाण्याची तयारी करतो, जिथले आपण सगळे जीव आहोत ते मूळचे रहिवासी आहोत तिथे. तर या वाक्यामध्ये आपण सुरुवातीला वाचलं की भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्म्याची सतत ये जा सुरू असते. तर जिथपर्यंत जीवाला कृष्ण भावनेचं ज्ञान प्राप्त होत नाही, आणि नुसतं कृष्ण भावनेचं ज्ञान प्राप्त होऊन पण उपयोग नाही, त्यांनी त्यानुसार दृढतेने कृष्ण भक्तिमय सेवा सुरू केली पाहिजे आणि सतत अशी भक्ती जर तो करत राहिला तरच त्याला या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरत राहायला लागणार नाही. जर त्यांनी कृष्ण भावनेचं ज्ञान घेतलंच नाही आणि दृढतेने कधी भक्ती केलीच नाही तर तो या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातच फिरत राहील. तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांची पूर्णपणे श्रद्धा असते. अवश्य रक्षिवे कृष्ण असं भक्त म्हणतात. भक्तांनी भगवंतांचा आश्रय घेतलेला असतो आणि भक्त आहे तो भगवंतांच्या चरण कमलाप्रती प्रेम भक्ती प्राप्त करण्याच्या ध्येयाने भगवंतांना संतुष्ट करण्याची सर्व कार्य करत असतात. <clears throat> तर असा हा जो भक्त आहे तो जेव्हा कृष्ण भावना भावित होतो तेव्हा त्याची भगवंतांवरची श्रद्धा वाढत जाते. भगवंतांच्या दिव्य सेवेत सतत राहिल्यामुळे त्याचं भगवंतांबद्दलचं प्रेम पण आणखीन आणखीन वाढत जातं. भगवंतांविषयी तो नित्य नियमाने भक्तांकडून वैदिक शास्त्राचं श्रवण करतो, हरिनाम घेतो, भगवंतांचं कीर्तन करतो आणि यामुळे त्याची भक्तीत प्रगती होत जाते आणि अशा रीतीने हा असा भक्त आहे तो भगवत धामात जाण्याची तयारी करतो.
तर आपली विराम घ्यायची वेळ झाली आहे. उद्या आपण ह्या तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.